नमस्कार, मी सुवर्णा सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय वेगवेगळ्या प्रकारची भजी. त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये बेकिंग सोडा घालत आहे. त्यानंतर आपण हळद टाकूयात. यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर आपण लाल तिखट घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पाणी टाकून त्याचं एक बॅटर बनवून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे बॅटर बनवायचं आहे. एकाच बॅटरमध्ये तीन प्रकारची भजी बनवूयात. त्यासाठी मी लांबकी मिरची घेतली, बारीक कापून घेतलेली आहे त्याचे काप. आता याला आपण या मिश्रणात बुडवून फ्राय करून घेऊयात. अशा प्रकारे अशा प्रकारे मिरची जर फ्राय केली ना तर खूप चवीला मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. हे बघा, फ्राय करून झालेत, मी काढून घेतलेत. आता आपण बटाट्याची बनवूयात. त्यासाठी मी बटाट्याला मस्त गोल गोल कापून घेतलेला आहे. याला सुद्धा मिश्रणात बुडवून आपण फ्राय करून घेऊयात. सोडा टाकल्यामुळे बघा मस्त फुगलेली आहेत आणि क्रंची कुरकुरीसुद्धा झालेली आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजूने मी मस्त फ्राय करून घेतलेली आहे. आता यांना मी काढून घेणार आहे.
आता मी काढून घेतेय. हे बघा किती मस्त दिसत आहेत. आता आपण बनवतोय पालकची भजी. त्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पालकला सुद्धा आपण मिश्रणात बुडवून फ्राय करून घेऊयात. पालकची सुद्धा मस्त होतात, एकदम क्रंची आणि कुरकुरी. नक्की ट्राय करा. बनवायला सुद्धा जास्ती मेहनत नाही आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा भजी बनवून झालेली आहेत. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.